ठाई ठेविले देवे. या वैराग्याबरोबर आणखी एक गोष्ट होते, ती म्हणजे अहंकार विरह जातो. हा अहंकार अपेक्षा व इच्छा यांच्यावर पोचला जातो. वैराग्याबरोबर या दोन गोष्टी कधीच नाहीशा होतात, त्यामुळे अहंकाराला वावच राहत नाही. परमपूज्य श्री मामांबरोबर मी एकदा पंढरपूरला गेलो होतो गेले होते. तेव्हा वाटेत एका गावाला मुक्काम होता. सर्वत्र बहारदार कणसे हुरडा फुलला होता. परमपूज्य श्री मामा म्हणाले, पोरी आज आपण हुरडा खायचा. म्हटले बरं. केव्हा शेतावर नेतात याची वाट बघत बसली. थोड्याच वेळात एक गृहस्थ आले व म्हणाले, मामा माझ्या शेतात हुरडा खायला चलावे, फारच छान पीक आले आहे. मी आपली सरसावून बसले की आता शेतावर यायचे, पण परमपूज्य श्री मामांनी त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. ते बघून मी गप्प बसले. ते गृहस्थ निघून गेले. जरा वेळाने ते परत आले. म्हणाले, मामा तुमच्या कृपेने तुमच्या शेतात हुरडा चांगला झाला आहे, आलात तर फार कृपा होईल. मी मनात म्हटले, ह्या गृहस्थाचा शब्द व नूर सगळेच बदललेले आहे, आता तरी मामा हो म्हणतील. पण कुठले काय, परमपूज्य श्री मामा त्याला म्हणाले, नाही वेळच नाही बघा. तो गृह ते गृहस्थ निघून गेले. मी म्हटले, अजून यांच्या मनाला आलेले दिसत नाही. या गृहस्थांनी चांगलीच परीक्षा चालली आहे. दुपारी जेवण झाल्यावर ते गृहस्थ परत आले. हात जोडून समोर उभे. परमपूज्य श्री मामा म्हणाले, काय रे, काय झाले? तर म्हणाले, मामा माझे काहीच नाही, सगळे तुमचेच आहे. तुमचीच परीक्षा अज्ञानामुळे बघितली, मला क्षमा करावी. श्री भगवंताच्या कृपेने जे काही थोडे मिळाले आहे ते इथेच आणतो आणतो नव्हे का? असे म्हटल्याला परमपूज्य श्री मामा म्हणाले, जा कर तयारी, आम्ही आलो. मग आम्ही त्यांच्या शेतावर जाऊन हुरडा खाल्ला. म्हणजे जोवर अहंकार होता तोवर त्यांनी लक्ष सुद्धा दिले नाही. परंतु त्यांच्या कृपेने जर वैराग्य आले तर मात्र अहंकार अजिबात राहत नाही. या माहेरी राहणारे सर्वच जण वैराग्याने परिपूर्ण असतात नव्हे, त्याशिवाय ते येथे राहू शकत नाही. चंद्रभागेचा अर्थ. त्यानंतर श्री संत एकनाथ महाराज म्हणतात, माझी बहीण चंद्रभागा करीत ते पाप भंगा, आता ही त्यांची बहीण कोण ते बघू. भीमा नदी सरळ वाहत येते व ती पंढरपुरापाशी चंद्राकृती वळली की तीच चंद्रभागा होते. तसेच ही सुषुम्ना सरळ जाते व जेव्हा ती पश्चिम मार्गाला वळून सहस्त्राराकडे येते तेव्हा ती चंद्राकृती होते. तीच अमृतकला होय. तिलाच सतराची सतरावी कला असेही म्हणतात. ही अमृतकला भगवती शक्तीची मुलगी व जीवाची बहीण आहे. जीवाला वैराग्यरूपी भाऊ आधीच भेटलेला असतो. भगवती शक्तीच्या साहाय्याने जशा सर्व वासना दूर होतील तसा तसा तो जीव भावाबरोबरच पश्चिम मार्गी होतो. त्याची बहीण मात्र त्याला लवकर भेटत नाही. जीव त्रिकुटात आल्यावरच दोघांची खरी गाठभेट होते. तेथे ही अमृतकला आहे. अमृतकला म्हणजे भगवत कृपा, तीच पराभक्ती आहे. ती ज्याला लाभेल त्याचे सद्भाग्य. ती अमृतकला ज्याला लाभली त्याच्या सर्व पापांचा नाश होऊन तो भगवत चरणी लीन होतो. त्यांच्या कृपाछत्राखाली तो राहू लागतो व त्याचे कल्याण होते. संतांची स्थिती. अशी भगवत कृपा, प्रेम व सतरावी अमृतकला प्राप्त झालेली मंडळी वेगळीच असतात. पण त्यांच्या सहवासात नित्य राहून देखील त्यांची ही अवस्था कळतेच असे नाही. कृष्णबुवा नावाचे एक संत होते. श्री भगवंतांच्या प्रेमात पूर्ण बुडालेले. एकदा त्यांच्या बायकोने त्यांना सांगितले, जा जरा काहीतरी कमावून आणा, आमच्या पोटात काय दगडधोंडे घालायचे का? हे बरे हे बरे म्हणाले. निघाले चालत. जंगलात पोहोचले. सूर्यास्ताच्या वेळी एका झाडाखाली थांबले. हरिभजन करीत बसले. जरा वेळाने गायीच्या घंटांचा व त्याचबरोबर सुंदर मुरलीचा स्वर ऐकू येऊ लागला. हे त्या आवाजाच्या दिशेने निघाले. बघतात तर स्वतः श्री भगवंत मुरली वाजवत उभे आहेत व आजूबाजूला गायी चरत आहेत. यांनी धावत जाऊन हे भगवंता म्हणून त्यांचे पाय धरले. श्री भगवंतांनी त्यांना प्रेमाने उठवले व विचारले, काय हवे तुला, इथे कशासाठी आलास? यांनी सांगितले की काय झाले ते आणि म्हणाले, देवा पण तुम्ही भेटलात, आता मला काही नको. देव हसले, ठीक आहे म्हणाले. त्यानंतर समाधीत जाऊन हे बराच वेळ तेथे होते. सकाळी उजाडल्यावर त्यांची बायको व मुले त्यांना शोधत आली तर हे एका कदंबाच्या झाडाखाली कृष्ण कृष्ण करत भावावस्थेत बसलेले. शेवटी सगळ्यांनी मिळून त्यांना घरी आणले. पुढे आयुष्यभर त्यांच्याशी काहीही बोलले तरी ते कृष्ण कृष्ण एवढेच म्हणत असत. फार म्हणजे फार क्वचित जे झाले त्याबद्दल ते एखादे वाक्य बोलत व गाढ समाधीत जात. त्यामुळे लोक त्यांना कृष्णबुवाच म्हणत असत. अशी ज्याला ही भगवत कृपेची आणि प्रेमाची सतरावी कला मिळाली तो धन्य होतो. भगवती पापभंग करते. भगवत कृपा ज्याच्यावर झाली त्याला आयुष्यात मिळवायचेच काही शिल्लक राहिलेले नाही. म्हणून ते म्हणतात, करीतसे पापभंगा. सतराव्या कलेपाशी पाप हा शब्दही पोहोचू शकत नाही. त्यामुळे तो जीव आपल्या बहिणीला भेटू शकतो. ही बहीण भेटायला, कळायला व पचायलाही अत्यंत अवघड आहे. ही सतरावी कला म्हणजे केवळ भगवत कृपा होय. ती भगवती शक्ती हीच एक फक्त पापभंगाचे कार्य करू शकते. श्री भगवंताची कृपा जेथे होते तेथे पाप राहू शकत नाही. अशी ही बहीण अत्यंत समर्थ आहे. ती जीवाला पूर्ण मोकळे करते. श्री भगवती शक्ती सर्व पापांचा नाश करणारी आहे. त्या भगवती शक्तीचे म्हणजे श्री सद्गुरूंच्या कृपेचे वर्णन माऊलींनी बाराव्या अध्यायात फारच बहारदार केलेले आहे. ते आपण आता पाहू. विषय याळे मिठी दिदलिया नोटी ताटी, विषय याळे मिठी दिदलिया मोठी न ताटी, ते तुझी कृपा दृष्टी निर्भीड होय. तरी कवनाचे ताप पोळी, कैसे निवो शोक जाळी, जरी प्रसाद कल्लोळी पुरे येसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे स्नेहाळे, सो सिद्धीचे लळे पाळीसी तू. म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझिया पाऊली, या कारणे मी साऊली न संडी तुझी. कारण ही बहीण श्री भगवंतापासून उत्पन्न झालेली आहे. तिचे गुण सुद्धा तसेच दिव्य आहेत. तिच्या सहवासात जीवावर होणारे परिणाम तिचे गुण दर्शवतात. तिच्यामुळे अनेक कर्मदोष जातात. श्री भगवंतांचे सुंदर नाते जुळते. त्यांच्या प्रेमाचा लाभ होतो. त्यामुळे साधक हळुवार होतो. त्याला भगवत भाव प्राप्त होतो. त्याचे अष्टसात्विक भाव जागृत होतात. संसारातल्या सुखदुःखांना तो विसरतो. परमानंद त्याचा कायमचा सोबती होतो. परमानंद अशा साधकाचा कायमचा सोबती कसा होतो हे सांगताना सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज बाराव्या अध्यायाच्या पहिल्या ओळीत म्हणतात की जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये. भक्तांचे यथार्थ वर्णन. साधक भगवन्मय झाल्यामुळे त्याच्या कृपेमुळे त्याला त्यांच्या लीलांचा आस्वाद घेता येतो. त्यांचे परमप्रेम, विशुद्ध प्रेम त्याला मिळते. त्या सर्वांवर करी म्हणजेच तो श्री भगवंतांना अत्यंत प्रिय होतो. श्री भगवंत अशा भक्तांसाठी काय करत नाहीत त्याचे अगदी यथार्थ वर्णन सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज बाराव्या अध्यायात फार सुंदर करतात. ते म्हणतात, अर्जुना तो भक्त तोची योगी तोची मुक्त तो वल्लभा मी कांत ऐसा पडिये. मग यावरी ही पार्था माझ्या भजनी आस्था तरी तया ते मी माथा मुकुट करी. म्हणून गा नमस्कार नमस्कारू तया ते आम्ही माथा मुकुट करू तयाची टाच धरू हृदयी आम्ही. तयाची या गुणांची लेणी लेवू आपुलिये वाणी तयाची कीर्ती श्रवणे आम्ही लेऊ. तो पहावा हे डोळे म्हणून अवचक्षुषी मज डोळे हाताचे दिला कमळे पूजू तया ते. जे मी प्रीती करी का मनी शिरसा धरी येवडी थोरी जया स्थितीये. ज्यालाही भगवत कृपा लाभली तो श्री भगवंतांचा भक्त तर असतोच, परंतु श्री भगवंतही त्याचे भक्त होतात. असे म्हटले जाते की जगात सर्वश्रेष्ठ भक्त कोणी असेल तर ते स्वतः श्री भगवंतच आहेत. ते आपल्या भक्ताला स्वतःपेक्षा जास्त जपतात. म्हणून ही सतरावी कला सर्वश्रेष्ठ आहे. अशी बहीण मिळणे हे केवढे भाग्य, यापुरते दुसरे काही श्रेष्ठ नाही. श्री भगवंतांनी आपल्या म्हणून सांभाळलेल्या साधुसंतांच्या कितीतरी गोष्टी आपल्याला माहीत आहेत. श्री भगवंतांच्या लीला. श्री संत मीराबाईच्या आयुष्यातली अशीच एक गोष्ट आहे. भगवत आदेशानुसार आपले घरदार सोडून कार्यासाठी त्या बाहेर पडल्या होत्या. अशाच एका देवळात त्यांचा मुक्काम होता. त्या गावच्या प्रमुखाचा मुलगा अगदी मरायला टेकला होता. प्रमुखाने ठरवले की या बाईची परीक्षाही होईल आणि वाचला मुलगा तर बरे झाले. म्हणून तो मुलाला घेऊन व गावची माणसे घेऊन देवळात आला. मीराबाई समोर बरीच भक्तमंडळी होती. मीराबाईंनी सारे काही ओळखले. त्यांनी त्या मुलाला श्री भगवंताच्या मूर्तीसमोर ठेवले व भजनाला उभ्या राहिल्या. बराच वेळ भजन झाल्यावर त्यांनी मुलाला हाक मारली, बाळ उठ, देवांना नमस्कार कर. असे म्हणताच आश्चर्य म्हणजे तो मुलगा उठला व त्याने धावत जाऊन मीराबाईचे पाय धरले. ते पाहून गावचे प्रमुखही वरमले. पुढे तो मुलगा मीराबाई बरोबरच शेवटपर्यंत सेवा करीत राहिला.
एक ना दोन अशा अनेक प्रसंगात ते श्री भगवंतच आपल्या भक्ताला सांभाळतात. असे या सतरा सतराव्या कलेचे महात्म्य आहे. जगात या कले एवढी मोठी श्रेष्ठ कला नाही. पुढे शेवटच्या चरणात श्री संत एकनाथ महाराज म्हणतात की एका जनार्दनी शरण करी माहेरचे आठवण. जनार्दनी म्हणजे भगवती. अशा अवर्णनीय सुखसागर माहेराची आठवण कोण विसरेल? परंतु त्याच वेळी श्री संत एकनाथ महाराज हेही लक्षात घेतात की ही सतरावी कला, हा वैराग्यरूपी भाऊ, हे लोकविलक्षण माहेर, श्री भगवंतांच्या सारखे वडील व भगवती शक्तीसारखी आई आपल्याला कोणामुळे मिळाले तर केवळ त्या सद्गुरूंमुळेच. एका म्हणजे जीव तो शरीरात एकटाच आहे म्हणून त्याला एका म्हटले आहे. हा एका जर जनार्दनी म्हणजे श्री भगवतीला शरण गेला तर ती शरणागत अशा त्याला माहेरची आठवण करून देते. अर्थातच या सर्व गोष्टी प्राप्त व्हायला एकच मार्ग आहे, तो म्हणजे श्री सद्गुरूंनी सांगितलेली साधना नियमितपणे व प्रेमाने करणे. यावरून आपण सगळ्यांच्या एक लक्षात आले असेल की खरे माहेर हे फक्त स्त्रियांनाच आहे असे नाही, तर ते पुरुषांनाही आहे. या माहेरी स्त्री पुरुष असा भेद नाही, पण जर एखादा पुरुष हा खरोखरीच माहेरी जाऊन बसला तर मात्र संसारात भलतीच पंचायत होईल. त्या स्त्रीची गत श्री संत तुकाराम महाराजांच्या बायकोसारखी म्हणजे आवडीसारखी होऊ लागे शकेल, जी संसाराचा विचार करीत होती व हे तर माहेरी जाऊन बसले होते. पण म्हणून या माहेराची वाट जर श्री सद्गुरु कृपेने मिळाली असेल तर त्या वाटेवरून जाणे थांबवू नका, म्हणजेच साधन थांबवू नका. ही साधना एक ना एक दिवस जीवाला श्री संत एकनाथ महाराजांना अभिप्रेत असलेल्या माहेराला आपल्यासोबत घेऊन जाईल, यात तीळ मात्र देखील शंका नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण परमपूज्य सौ शकुंतलाताई लिखित माझे माहेर पंढरी हे पुस्तक पूर्ण केले.